देखा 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 रिश्ते रिश्ते का और सब देखा मेरी चा सारे जग में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान दूसरा हिंदुस्तान दूसरा हिंदुस्तान बस काय म्हणजे आज आम्ही आलो आहोत दिग्गे सी ला फिफ्टीन ऑगस्ट सेलिब्रेशन करायला चला आपण बघूया काय काय आहे ते सारे जग में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान दूसरा हिंदुस्तान दूसरा हिंदुस्तान you know

इडली वाईट इडली समोसा खमन ज्यूस गुलाबजामुन चटणी सॉस आणि इथे ग्रीन चटणी आणि हा बघा योगशीट कसा मस्ती करतो स्विंग आहे चा बसायला कसा स्विंग करते आणि ॲड योगशिपची इथे मस्ती चालू आहे बघा आणि हा स्टेज आहे जिथे मगाशी परफॉर्मन्स झालं